जिल्हा परिषद व पंचायत समित्यांसाठी दिवाळीपूर्वीच आचारसंहिता लागू होईल आणि दिवाळीनंतर नोव्हेंबरमध्ये निवडणूक होईल, असे संकेत राज्य निवडणूक आयोगाने दिले आहेत. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानंतर राज्य निवडणूक आयोगाने निवडणुकीबाबत तयारी सुरू केली आहे. सर्व जिल्ह्यांच्या जिल्हा परिषद, नगरपालिका आणि महापालिका निवडणुकीच्या अनुषंगाने करण्यात येणाऱ्या प्राथमिक तयारीचा विभागनिहाय आढावा घेतला. जानेवारी 2026 अखेर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घ्या, असे आदेश सर्वोच्च न्यायालयाने राज्य निवडणूक आयोगाला दिले आहेत. व्हीसीद्वारे झालेल्या बैठकीत आयोगाने जिल्हानिहाय मतदान यंत्रे ईव्हीएम किती आहेत, त्यापैकी नादुरुस्त किती आहेत, प्रत्येक जिल्ह्यातील जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, नगरपंचायत आणि महापालिकेसाठी मतदान केंद्रे किती होतील, त्यानुसार अतिरिक्त ईव्हीएम किती लागतील याचा आढावा घेण्यात आला. ईव्हीएम ठेवण्यासाठी सुरक्षित गोदाम आहेत की नाहीत याचीही माहिती घेतली. जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांसाठी सप्टेंबर अखेर आरक्षण सोडत काढली जाणार आहे. जिल्हा परिषदेच्या अंतिम मतदारसंघ रचनेबाबत मुंबई उच्च न्यायालयाच्या कोल्हापूर सर्किट बेंच येथे याचिका दाखल केली आहे. त्यावर सुनावणी सुरू असून त्याबाबतचा लवकरच निर्णय होण्याची शक्यता आहे. यानंतर आरक्षण सोडतीचा कार्यक्रम जाहीर होईल अशीही शक्यता आहे. दरम्यान नगरपालिका, नगरपंचायतींची अंतिम प्रभाग रचना दिनांक 26 ते दिनांक 30 सप्टेंबर या कालावधीत जाहीर होणार आहे. महापालिकेची अंतिम प्रभाग रचना दिनांक 8 ते 12 ऑक्टोबर कालावधीत जाहीर होणार आहे. प्रत्येक जिल्ह्यात जिल्हा परिषदेसाठी किती निवडणूक निर्णय अधिकारी व सहाय्यक निवडणूक अधिकारी लागणार, नगरपालिका, नगरपंचायत आणि महापालिकांसाठी किती अधिकाऱ्यांची आवश्यकता आहे, यानुसार आवश्यक अधिकारी आहेत की नाहीत, किती ठिकाणी अधिकारी कमी आहेत, यानुसार संबंधित अधिकाऱ्यांची कोणती पदे रिक्त आहेत याचीही माहितीही आयोगाकडून यावेळी घेण्यात आली. एकूणच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी निवडणूक आयोग कामाला लागला असून यामुळे अनेक इच्छुकांनी डोळे विस्फारले आहेत. इच्छुकांच्या भाऊगर्दीत राजकीय पक्षांचा कस लागणार आहे, तर अनेकांनी आपल्या नेत्याकडे फिल्डिंग लावण्यास सुरुवात केलेली दिसत आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका म्हणजे कार्यकर्त्यांच्या निवडणुका असतात. आपल्या नेत्यासाठी अविरतपणे कार्य करून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत आपल्यालाही संधी मिळेल या आशेने अनेक जण डोळे लावून बसलेले असतात.
यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या अतिशय अटीतटीच्या आणि रंजक पाहायला मिळतात. अनेक इच्छुकांनी आतापासूनच आपल्या गटात आणि पंचायत समिती गणात लोकसंपर्क वाढवलेला दिसत आहे. अनेक कार्यक्रमाच्या माध्यमातून किंवा सुखदुःखात हे इच्छुक आतापासूनच लोकांमध्ये मिळून मिसळून वागताना दिसत आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत महाविकास आघाडी किंवा महायुती हे एकत्रित लढतात की वेगवेगळे लढतात हेही पाहावे लागणार आहे. स्थानिक पातळीवर अनेक नेत्यांचे गट पाहावयास मिळतात, त्याला पक्षीय किनार नसते. त्यामुळे या गटाच्या जोरावर तो नेता जिल्हा परिषद किंवा पंचायत समितीमध्ये जाण्यास इच्छुक असतो. त्याने पक्षीय लेबल लावले की त्याच्या मतात फूट पडू शकते. म्हणून अनेक स्थानिक पातळीवरील नेते मंडळी पक्षीय राजकारण न करता गटाच्या जीवावर निवडणुका लढवताना दिसतात. हे चित्र यावेळेस देखील पाहायला मिळते की नाही हेही पाहावे लागणार आहे. महाविकास आघाडी महायुतीतील नेत्यांनी स्वतंत्र लढण्याचा निर्णय घेतला तर तिरंगी चौरंगी लढती प्रत्येक गटात गणात पाहावयास मिळणार आहेत. प्रत्येक नेत्याचे राजकारण हे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या माध्यमातून मजबूत होत असते. यामुळे नेते मंडळी या निवडणुकांकडे अतिशय बारकाईने पाहत असतात. आपल्या जवळच्या कार्यकर्त्यांना आणि कट्टर कार्यकर्त्यांना संधी देऊन आपला बालेकिल्ला मजबूत करण्यासाठी या नेते मंडळींचा प्रयत्न असतो. अशा ताज्या नवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी DS creation आणि बॅकसाइड न्यूज चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून लाईक, शेअर आणि कॉमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.